आज माझ्याबरोबर माझे कष्टकरी शेतकरी मित्र नेताजी पाटील, कोल्हापूर जिल्ह्यामधील कागल तालुक्यातील हे छोटंसं कौलगे नावाचं गाव आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमेला लागून असलेलं हे गाव.
कौलगे.
यांच्या गावाजवळच साखर कारखाना आहे,
कौलगे तालुका कागल.
कौलगे तालुका कागल, आणि इथून निपाणी जवळ आहे आणि आपाचीवाडी हे श्री क्षेत्र जवळ आहे. इथून नाथांचं क्षेत्र आहे, ही पुण्यभूमी आहे. ह्या ठिकाणी नेताजी उर्फ बापू, त्यांचं लोकल नाव बापू आहे, हे अतिशय कष्टपूर्वक शेती करतायत त्यांच्या कुटुंबाबरोबर. गेले दोन वर्ष मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाने त्यांनी अनेक विविध प्रयोग केलेत. मी आज त्यांना प्रथम भेटलो, पण ह्या माणसाचं विशेष कौतुक ह्यासाठी आहे, गेली अनेक वर्ष ह्या माणसा माणसानं रसायन वापरलेलं नाही. आज शेतामध्ये आल्या आल्या मला ते जाणवलं, कारण जमिनीचा कर्ब अतिशय सुंदर आहे, जमीन मऊ भुसभुशीत झालेली आहे. याचाच अर्थ मित्रांनो, ह्या माणसाला नैसर्गिक शेतीविषयी आस्था आहे आणि नैसर्गिक शेतीविषयीचं पूर्ण ज्ञान आहे. विविध प्रकारच्या नैसर्गिक स्लऱ्या करून सोडणं, विविध प्रयोग करणं हा यांचा स्थायी भाव आहे. आणि भगवंतानं ह्या माझ्या प्रयोगशील कष्टकरी शेतकऱ्याला त्याच्या त्या प्रयोगशीलतेसाठी अमाप दान त्याच्या पदरामध्ये टाकलंय. आज आपण त्यांच्याशी भेटायला आलोय. आता आपण ज्या प्लॉटवर उभारलो आहोत हा काकडीचा प्लॉट आहे. एकोणतीस गुंठे प्लॉट आहे हा, सव्वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
सव्वीस गुंठ.
याच्या तोड्या सुरू झालेल्या आहेत. त्याचंही आपण त्यांच्या तोंडून आता प्रयोग ऐकूया. याच्या आधी सुद्धा त्यांनी वीस गुंठ्यामध्ये <clears throat> घराच्या जवळ काकडी केली होती, टोमॅटो केलेला आहे, केळीची बाग केलेली आहे, विविध प्रकार भेंडी लावलेली आहे. हे सगळं त्यांनी बिना रसायन केलेलं आहे. ऐकताय ना मित्रांनो, चिमूटभर सुद्धा रसायन बापूंनी, त्यांच्या चिरंजीवानी, वहिनी साहेबांनी वापरलेलं नाही. बिना रसायनाचा सुंदर प्लॉट केलाय. अनेक शेतकऱ्यांना माझा हात जोडून म्हणणं नेहमीच सांगणं आहे, ज्या लोकांना अजूनही भीती वाटते की रसायन घातलं नाही तर माझ्या शेतामध्ये उत्पन्न येणार नाही, त्या सर्व लोकांसाठी आज हे माझ्या खंबीर शेतकरी काय सांगणार आहे ते ऐका, तो किती पैसे मिळवतोय ते ऐका, आणि मग तुम्ही विचार करा की नैसर्गिक शेती फायद्यामध्ये आहे की तोट्यामध्ये आहे. आपण सुरू करूया. बापू नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही शेतकऱ्यांना आज हा लाखो लोक हा व्हिडिओ बघणार आहेत, तुम्ही तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता जरा सांगा सगळ्यांना.
हो. माझं नाव नेताजी कृष्णा पाटील,
गाव,
राहणार कौलगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. तुम्ही मला बापू सांगा की पहिल्यापासून तुम्ही नैसर्गिक शेती करताय, तुम्ही रसायन वापरत नाही.
मी जवळजवळ बघ जवळ वीस वर्ष आली, सतरा अठरा वर्ष आली म्हणा.
ओके.
मी ते रासायनिक, फक्त रासायनिक जे वापरतोय फक्त ते नदीकडे वापरतोय.
वापरलं. हा हा पण तुम्ही बाकी कुठल्याही प्लॉटला रसायन वापरत नाही?
आणि घराजवळ जे माझे साडेतीन चार एकर रान आहे तिथे मी पुराचे हे सेंद्रिय.
हा सेंद्रियच वापरताय.
हो हो.
कधीही या माणसानं घराजवळच्या प्लॉटला रसायन वापरलेलं नाही. इतक्या वर्षामध्ये तुम्ही कधी तोट्यात आलाय?
नाही.
ऐकताय तुम्ही?
नाही, तोट्यात
रसायन वापरत नाही तरी सुद्धा हा माणूस भरघोस फायद्यामध्ये आहे. माझं हेच वारंवार म्हणणं आहे, जी लोक घाबरत आहेत, ज्या लोकांना अजूनही विश्वास नाही आहे, त्यांनी ह्या माणसाचा ऐका, यांचा अनुभव ऐका, नैसर्गिक शेती करा आणि व्यवस्थित उत्पन्न मिळवा. चाल.
अन्नपूर्णा बाटली आणि भूसुधारक हे घेऊन आलो.
हा भूस भूसुधारक हा घेऊन आला त्या.
मग ते मी नवीनच काकडी केली होती त्या रानात.
बर.
मग ती वापरली माझी ती एक दिवस आड करून दोन टन माल निघत
हा एक दिवस आठ टन, दोन टन किती गुंठ्यामध्ये?
वीस गुंठ्यात.
तुम्ही हे लक्षपूर्वक ऐका. मागील वर्षी बापूंनी जेव्हा अन्नपूर्णा आणि भूसुधारक वापरलं, भूसुधारकची एक पुडी जी अडीच हजार रुपयाला आहे आणि अन्नपूर्णाची एक लिटरची बाटली जी आठशे रुपयाला आहे, अशा दोन बाटल्या चार हजार शंभर रुपयाचं औषध ते घेऊन आले होते मागच्या वर्षी.
होय.
आणि त्यांनी वीस गुंठ्याच्या काकडीला त्याचा प्रयोग सुरू केला. आता ते सांगतायत की एक दिवसाआड काकडीच्या तोड्या सुरू झाल्या ज्या दोन टनच्या होत्या. अशा तुम्ही किती तोड्या केल्या? एकूण किती तोड्या झाल्या तुमच्या?
त्या एकूण जवळ सोळा सतरा अठरा टोळ तोडतात मग.
हा, सतरा ते अठरा तोड्या झाल्या. आणि टोटल माल किती टन निघाला?
हम्म. टोटल माल माझा वीस टन चांगला निघाला.
वीस टन चांगला, बाकीचा जनरल माल निघाला.
हम्म. हा,
वीस टन चांगला माल आणि बाकी जनरल माल निघाला. तुम्ही मला सांगा त्याचे एकूण पैसे किती झाले?
त्याच तीन लाख रुपये झाले. रेट कमी असल्यामुळे जरा
तीन लाख रुपये. रेट काय लागला रेट तुम्हाला?
पंधरा रुपये निघाला आहे, सोळा रुपये निघाला आहे, नऊ रुपये शेवट नऊ नऊच्या आत काही आहे नऊ नऊच्या आत काही आला नाही.
हा बर, शेवट खाली खाली आला नऊ लाख, म्हणजे साधारण तुम्हाला बारा चौदा रुपये ऍव्हरेज रेट मिळाला, बरोबर?
हा, दहाच्या आत तरी अजिबात आला नाही.
आला नाही, म्हणजे ऍव्हरेज रेट बारा चौदा मिळाला तुम्हाला.
हा,
बारा ते चौदा रुपये काकडीला मागच्या वर्षी दर मिळाला.
मग त्याने पावत्या बघून केली, पावतीवर हिशोबच केला नाही.
हिशोबच केला, सगळ्या पावत्या ठेवलेल्या आहेत.
हो, हाय हाय.
हा माणूस सगळा हिशोब ठेवतोय, त्यांनी मला पावत्या दाखवल्या मागाशी. मित्रांनो ऐका, वीस गुंठ्याच्या काकडीच्या प्लॉटमध्ये ह्या वाघानं वीस टन काकडी काढलेली आहे आणि प्लस खराब थोडी वाकडी वगैरे ती वेगळी, ती पकडलेलीच नाही. साधारण बारा ते चौदा रुपयाचा दर त्यांना ऍव्हरेज मिळाला. आता ते सांगतायत तीन लाख रुपये त्यांनी मिळवले. औषध किती लागलं? चार हजार शंभर.
औषध चार हजार शंभर.
ऐकताय तुम्ही? चार हजार शंभर रुपयाचं औषध, मला हसू येते सांगताना. तीन लाखाचं उत्पन्न. आता त्याला लागणारं मल्चिंग, त्याला लागणारा मजूर खर्च हा सगळा त्यांनी मला सांगितला. सतरा अठरा हजार रुपयाचे मजूर लागले, सहा हजार रुपयाचं मल्चिंग लागलं, म्हणजे साधारण पंचवीस हजार रुपये हा त्यांचा मजुरीचा खर्च आला, मल्चिंग आणि मजुरीचा मिळून. आणि चार हजार रुपये हा आमचा मिशन ऑर्गॅनिकच्या औषधांचा खर्च आला. औषधं आणि मजूर ह्या सगळ्याचा खर्च त्यांचा तीस हजाराच्या वर गेला नाही, बरोबर?
हम्म, ते सर
तीस हजाराच्या आसपास खर्च आला आणि उत्पन्न आलं तीन लाख रुपये. किती महिन्यामध्ये?
दोन दोन अडीच महिने.
अडीच महिन्यामध्ये तीन लाख रुपयाचं उत्पन्न, तीस हजार रुपयाचा खर्च, दोन लाख सत्तर हजार रुपये नेट प्रॉफिट तीन महिन्यामध्ये. तुम्ही मला मित्रांनो आता सांगा, ऊस परवडतो की माळव परवडतं? कळालं? ऊसामध्ये अर्ध्या एकरच्या ऊसामध्ये किती उत्पन्न येतं असं म्हणायचं तुम्हाला? आत्ताच मला बापूंनी सांगितलं ह्या वाघामध्ये वीस तीस टनाच्या वर उत्पन्न येत नाही बारा चौदा महिन्याला, आणि ह्या वाघानं दोन अडीच महिन्यामध्ये वीस गुंठे म्हणजे अर्धा एकरमध्ये दोन लाख सत्तर हजार रुपये मिळवले. कष्ट आहेत, निश्चित कष्ट आहेत, पण धाडस महत्वाचा आहे, विश्वास महत्वाचा आहे. यांनी वीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये अडीच पावणे तीन लाख रुपये मिळवलेत. आता
ह्या प्लॉटला एक चिमट लागवड नाही आपली.
ह्या प्लॉटला लागवड घातली नाही, सुंदर प्लॉट आहे.
नाही नाही,
काकड्या आता मी खाऊन बघितले, तुम्हाला काकड्या दाखवतो मी. एक मिनिट कॅमेरा जरा द्या. तुम्ही सर्वजण बघा की काय काय पद्धतीने इथं काकड्या लागलेल्या आहेत. प्लॉट किती हिरवागार आहे, बघताय तुम्ही.
एक
ह्या सुंदर प्लॉटला एक कणभर सुद्धा रसायन घातलेलं नाही. विश्वास बसतोय तुमचा, डोळ्यानं बघताय तुम्ही. आणि सुंदर काकड्या लागलेल्या आहेत. हे बघा, फळधारणा किती सुंदर आहे, दिसतंय तुम्हाला. निरोगी आहे, विषमुक्त आहे, चांगल्या पद्धतीचं फळं लागलेली आहेत, फुलं प्रचंड भरलेली आहेत प्लॉटला. आता एक दिवसाआड ही पण काकडी तोडायला सुरू आहे. त्यांनी काल काकड्या तोडलेल्या आहेत. पहिला दुसरा तोडा आहे, पाचशे किलो तोडा आला ना, एक टन.
पहिला पाचशे किलो, पहिला पाचशे किलो आला.
हम्म
पाचशे नंतर एक दिवस आड करून एक टन गेला.
एक टन. ऐकताय तुम्ही, पहिला तोडा ट्रायलचा काढलेला पाचशे किलोचा आला.
एक टन
आता काल त्यांनी काढलाय तो एक टनाचा आलेला आहे.
एक टन आला.
आता उद्या तोडायला.
उद्या
आता काकडी पूर्ण भरलेली आहे प्लॉटला, पूर्ण. मी आता बघतोय, सुंदर काकडी भरले. हे दिसतेय का तुम्हाला? हे बघा. आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे बापूंनी मला आत्ता सांगितलं, बापू मागच्या वर्षी किंवा आत्ता जेव्हा तुम्ही हे सगळं मिशन ऑर्गॅनिकच्या पद्धतीने केलंय, फक्त अन्नपूर्णाची फवारणी केली, बरोबर?
हो हो.
मला एक सांगा की तुम्हाला संपूर्ण प्लॉट सुरू होऊन जाईपर्यंत, संपेपर्यंत, मागच्या वर्षी देखील आणि आत्ता देखील कुठल्या प्रकारचा रोग, अटॅक, बुरशी बिरशी काय आलंय काय तुम्हाला?
हा हा नाही नाही, रोग बी काही आले नाही.
ऐकताय मित्रांनो, अन्नपूर्णा हे अत्यंत ताकदवान नैसर्गिक झाडपाल्याचा काढा आहे. शेतकरी त्याच्या प्लॉटमध्ये उभारला आहे, त्याची लक्ष्मी आहे, तो खोटं नाही बोलणार. कुठल्याही प्रकारचा रोगराई आलेली नाही. भाजीपाला करणाऱ्या सर्व मित्रांना माझी विनंती आहे, तुम्ही भाजीपाला करत असताना किती प्रकारचं औषध मारता आहे, किती प्रकारची रोगराई.
आता
हा यांचा चिरंजीव बघितला, नाव बाळ तुझं काय?
श्रीधर नेताजी पाटील बीसीए करतोय मुलगा, उच्च शिक्षित आहे, पण तो त्यांच्या वडिलांच्या बरोबर शेतामध्ये दिवस रात्र राबतोय. आज वडिलांना तो मदत करतोय. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांची मुलं मुलींना मुद्दाम बोलवतो. आज हाही वाघ इथं आहे, हे भारताचं भवितव्य आहे. ह्या मुलग्याला शेतीची गोडी आहे. आज वडिलांच्या बरोबर सगळा हिशोब करतोय, सगळ्या गोष्टी पॅकेजिंग पासून मार्केटपर्यंत सगळ्या गोष्टी तो हा मुलगा करतोय. आणि हे भारताचं शेतीतलं भवितव्य. ही मुलं पुढे जाऊन सुंदर शेती करणार आहेत, कारण ह्या मुलग्याला शेतीची गोडी लागलेली आहे. आज याच्या वडिलांनी अडीच महिन्यामध्ये काकडी किती काढली? पावणे तीन लाखाची. कुठं बाळ नोकरी आहे मला सांग की महिन्याला लाख रुपये पगाराची, स्वतःच्या घरात राहून.
ते अडीच स्टार्टिंगला सर काय माहिती काय, बी बी मी पाकिट आणली.
हा हा
बी पाकिट आणल्यानंतर की नाही ते अन्नपूर्णामध्ये की नाही बीज प्रक्रिया क्रिया करून मी मी टोकरली.
बीज प्रक्रिया केली, बरोबर बरोबर टोकणले.
माझा एकविसाव्या दिवशी की नाही काय फळ पडलंय.
हा ऐकताय ऐकताय काय?
माझ्याकडे माझ्याकडे फोटो आहे त्याचा, तारीख एकवीस एक.
Mission Organic छोट्या छोट्या गोष्टींचं मार्गदर्शन करतं, पण मित्रांनो तुम्हाला ते संपूर्ण ऐकता यायला पाहिजे, तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे.
ही शेजारी म्हणले तुझी एवढी कशी काय काकडी एकवीस दिवसात फुल आलं म्हणाले.
फोटो पण मारून ठेवला एकविसाव्या दिवशी.
आणि एकविसाव्या दिवशी मारलंय, अठरा दिवसाव्या मारलंय. मी तारीख तारीख वार मी ज्या दिवशी बी टोकरले त्या दिवशी फोटो मारलेला आहे
तारीख अत्यंत अभ्यासू माणूस आहे, प्रत्येक गोष्ट फोटो मारलेला आहे, तारीख लिहून ठेवली आहे. त्याला आमच्या फोटो तारखा आहेत, ऑफिसमधून मार्गदर्शन केलं होतं.
आणि फोटोवर तारखा आहे तो
बीज प्रक्रिया ही अत्यंत महत्वाची असते. अनेक वेळा मी
करा म्हणून सांगितलं, म्हणून त्याच्यामुळे
संस्थेचे आमचे अजित हरे जे शेती अधिकारी आहेत त्यांनी ह्यांना सांगितलं होतं की बीज प्रक्रिया केल्याशिवाय प्लॉट लावू नका. वारंवार आम्ही सगळ्यांना सांगतो. आज त्या बीज प्रक्रियेचा अनुभव यांनी सांगितला. मी विचारायच्या आधी एकविसाव्या दिवशी फुल पडलेलं होतं. असं पडतं का कधी? शक्य नाही बरं का नॉर्मल मध्ये. हे चालू आहे ना,
रोप लावलेला नाही, आपण टोकन केलेले आहे.
रोप लावलेले नाही, बिया टोकणलेल्या आहेत. आज बीज प्रक्रिया अन्नपूर्णाच्या द्वारे केल्यानंतर एकविसाव्या दिवशी फुल पडलं, म्हणजे अत्यंत लवकर फुल आणि फळ धारलेलं आहे. आज त्यांनी सांगितलं की शेजारचे शेतकरी त्यांना विचारत होते, एवढ्या लवकर कसं काय तुम्हाला फुल आलं आणि फळं लवकर कशी आली? अन्नपूर्णामुळे आली. आता बाप हा बेस ओके रासायनिक हा
मला ते शेजारी ते काय म्हणते माहिती काय, त्याला बेसल डोस टाक रासायनिक. मी म्हणलं औंधामध्ये मी आता गेल्या वर्षी ऊस भात नदीन गेलं म्हणलं, ऊस गेला म्हणलं पाण्यात, त्याच्यानंतर काय केलं नाही औंधा मी पडलं म्हणायचं म्हणलं पडलं म्हणलं.
हम्म. आता तुम्ही ऐकलं का बापूंनी काय सांगितलं की शेजारचे शेतकरी त्यांना सांगत होते की बाबा तुम्ही लागवड टाका, बेसल डोस टाका, पण ह्या वाघानं त्यांना काय उत्तर दिलं, माझ्या रानामध्ये पीक नाही आलं तरी चालेल, पाण्याने वाहून गेलं असं समजतो, पण मी रसायन वापरणार नाही.
मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानंच मी हा प्लॉट करणार, कारण एक अनुभव मागच्या वर्षीचा त्यांच्या गाठीशी होता. ह्या प्लॉटला त्यांनी कुठल्याही प्रकारचं रसायन, कुठलाही बेसल डोस, डीएपी, युरिया लागवड टाकलेली नाही, तणनाशक मारलेलं नाही, कुठलाही रासायनिक फवारण्या केलेल्या नाहीत. बरोबर आहे बापू?
नाही, बरोबर आहे, बरोबर.
संपूर्ण नैसर्गिकरित्या ही काकडी केली आहे, जी आता पहिले तोडे टनानं सुरू झालेले आहेत. आता प्लॉट फुलायला चालू आहे, पुढे जाऊन तो दीड दोन टनला जाणारच आहे. ह्या वर्षाचा हिशोब सुद्धा ठेवूया. मागच्या वर्षी यांनी ठेवलेला आहे.
हा लिहून ठेवले मी.
मागच्या वर्षी यांनी वीस गुंठ्याला वीस टन काकडी काढलेली होती, ज्याचे खर्च वजा जाऊन तीन दोन लाख सत्तर हजार रुपये मिळवलेले आहेत. आता ह्या वर्षी पण हा माणूस हे पैसे मिळवणार आहे. त्यांच्या घराजवळ मी आता बघून आलो, टोमॅटोचा प्लॉट आहे, तो देखील विषमुक्त आहे अन्नपूर्णाच्या आणि भूसुधारकच्या ताकदीचा. आणि त्याच्या शेजारी केळीचा प्लॉट आहे. तुम्हाला माहिती आहे ना आपले केळीचे काय व्हिडिओ आहेत, आता यांचा पण केळीचा व्हिडिओ घ्यायचा पुढच्या वेळेला, आणि इस्पेशली टोमॅटोचा व्हिडिओ घ्यायचा आहे. आता टोमॅटोचे तोडे आज उद्यापासून चालू होणार आहेत. अजून एक पंधरा दिवस महिन्याने पुन्हा मी येऊन त्यांचा तो व्हिडिओ घेणार आहे. आणि टोमॅटोचं सुद्धा उत्पन्न किती आलं हेही तुम्हाला मी सांगतो. मी नेहमी सांगतो मित्रांनो, रसायन सोडा आणि निसर्गाकडे चला. आज माझे हे खंबीर शेतकरी, हा तरुण माणूस आहे, आज सुंदर शेती करतायत, नैसर्गिक शेती करतायत. कुठल्याही प्रकारची रोगराई त्यांच्या प्लॉटला आलेली नाही, येणारच नाही, कारण हे स्वतः पहिल्यांदा सकारात्मक आहेत, आध्यात्मिक आहेत. आणि ज्या प्रामाणिकपणे ते कष्ट करतायत, ज्या श्रद्धेने कष्ट करतायत, भगवंत त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे. आज ते पैसे मिळवत आहेत, पण याच्यापेक्षा अत्यंत महत्वाची जी गोष्ट आहे ती त्यांना विचारूया. बापू, हे शेती करताना तुम्हाला आनंद समाधान किती मिळतंय?
समाधान काय टेन्शन नाही का?
टेन्शन नाही तुला बा
नाही नाही नाही.
प्लॉटवर बघितले मी काय भारी वाटतं.
इकडे आली की घराकडे जावं वाटत नाही.
भारी वाटत आहे. <laughs> ऐकलं बरोबर,
आणि आता इथे येऊ तुमचं भू भू सुधारक आता मी इथे
तयार केलेलं, तयार केलं
ते सगळं तयार करून ठेवलं
समोरच आहे, तयार काय केलं तसं
ते पण तुम्हाला दाखवतो.
आता दोन दिवसात सोडायचं.
आता बापूंनी सांगितलेलं, या चिरंजीवानं सांगितलेलं महत्वाचं वाक्य, अतिशय आनंदी समाधानी आहेत. प्लॉट कडे आल्यानंतर बघितल्यावर समाधान वाटतं, घरी जाऊसं वाटत नाही.
नाही ते औषध. आता इथे रासायनिक वाले आहेत, ती उठलं सुटली की एक दिवस खाड नाही, दररोज पंप खांद्याला आहेच.
हा दररोज मग चालेल,
हाय हाय तिथे कमी इथं लावले
आता मगाशीच बघितलं.
बघितलं की बघा
ते रासायनिक वाले काय दररोज एक दिवस खाड नाही.
तुम्ही आता याचं शेड्यूल कसं केलंय फवारणीचं?
एक अकरा एकवीस.
ऐकलं? रासायनिक बाबा, आपला ऑर्गॅनिक बाबा विसरला तो, आठवतो तुम्हाला? औरंगाबाद आपल्या त्या मित्रानं जयेश जयेश भाईनं ज्या पद्धतीनं एक वाट घालून दिली आहे मिशन ऑर्गॅनिकच्या सगळ्या शेतकऱ्यांना. आज हा माणूस बघा, इथून चार पाचशे किलोमीटरवर औरंगाबाद आहे, पण आमच्या जयेशनं, माझ्या त्या लाडक्या मित्रानं ज्या पद्धतीनं शेड्यूल तयार केलं ते शेड्यूल आज महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचा हा शेतकरी पळतोय. एक अकरा एकवीस तीन फवारण्या, एक तारखेला एक फवारणी, अकराला एक फवारणी, एकवीसला एक फवारणी, महिन्यात फक्त तीन फवारण्या आणि भूसुधारक पुन्हा पाच पंधरा पंचवीस. ह्या पद्धतीने ही लोक शेती करतायत. मी वारंवार सांगतो, शेड्यूल चुकवू नका. ह्या पद्धतीचं भरघोस उत्पन्न, भरपूर पैसा आणि अमाप समाधान.
आज हे बाप लेकांची जोडी सुंदर आम्हाला भेटली.
बरोबर.
आज दोघं आनंदी समाधानी आहेत. तुम्ही बापू, तुम्हाला अजून काय ह्यात वेगळे अनुभव आले हे काम करत असताना, जरा लोकांना सांगा.
काय नाही, ह्याच्या ह्याच्या आधी कसं रासायनिक आता करते मी शेजारला बघतोय, त्यांच्यापेक्षा ते म्हणतेच तुम्हाला सगळे ते न- औषध का मारत नाही सर, नाही, पण प्लॉट तुमचा चांगला आहे असं तसं मला सा- वरच्यावर म्हणतात म्हणतात म्हणतात.
हम्म म्हणतात <laughs> बर, लोक म्हणत असतात. इतर लोकांना सुद्धा आसपासच्या लक्षात आलंय की बापूंच्याकडे काहीतरी गंमत आहे, औषध न मारता म्हणजे फक्त महिन्यातल्या तीन फवारण्या.
आणि
आता मुलगा सांगतोय की रासायनिकवाले दररोज पंप घेऊन आहेतच फवारायला. आता मी येताना येताना सुद्धा बघितलं आता मी.
नाही नाही आपल्याला म्हणजे ह्याच्याकडनं फवा बिवारणीला म्हणजे कसं ताप नाही काय नाही आणि चवीला न- न- चांगले आहे काकडी.
हा, सोपा आहे. नैसर्गिक पद्धतीमध्ये चवीमध्ये फरक पडतोच मित्रांनो. आज यांनाही तो माहिती आहे आणि इतके वर्ष ते नैसर्गिक कामं करतायत.
आता मी घराजवळ आता हे साडेपाच सहा हजार फूट लाईन आहे, साडेसहा हजार फूट इथलं घरासनं.
बर,
आता मी काय करणार आहे, तिथे एक स्लरी फिल्टर मी आणलाय पृथ्वीराचा.
आणि हा स्लरी फिल्टर आणलाय.
हा, तिथनं की नाही डायरेक्ट त्या स्लरी इथे अकराशे लिटरची टाकी आहे ती.
ओके, इथे अकराशे टाके. ओके,
त्याच्यामध्ये कसं आहे, अकराशे लिटरची टाकी पुरा ह्याला सोडायची, एकदम सोडून द्यायची.
एकदम सोडून द्यायची एकदम. बरोबर, हा, येते तर पडायला पाहिजे.
घराजवळ हॉल फिरला आणि इथं पडायचं. घराजवळ हॉल फिरलं की नाही सगळं इथे येते. तिथे एक हॉल ठेवलाय, तिथे तिकडे एक ठेवलाय.
हा, बघितलं काय तंत्रज्ञान किती पुढे निघालंय. आणि माझा हा तरुण शेतकरी त्याच्यामध्ये अभ्यास करतोय.
आता मी त्याच्यात जीवामृत तयार करून ठेवले त्याच्यात.
इथून घर साधारण एक दीड किलोमीटर आस लांब आहे, दीड दोन किलोमीटर घर लांब आहे.
हम्म. साडेसहा हजार फूट लाईन आहे,
साडेसहा हजार फुटाची लाईन आहे. घराजवळ त्यांनी स्लरी फिल्टर बसवला आहे.
साडेसहा हजार.
आज तिथून ते इकडं ह्या शेतावर एका वॉलवर स्लरी आणि भूसुधारक सोडायचं प्लॅनिंग त्यांचं चालू आहे. बघा शेतकरी माझा तंत्रज्ञानाने किती पुढे निघालाय. आज हे जे शेतकरी आहेत हे मिशन ऑर्गॅनिकची ताकद आहेत आणि आमची सुद्धा प्रेरणा आहे.
हो हो हो.
अशी शेतकरी जेव्हा आम्हाला भेटतात तेव्हा जसं मित्रांनो तुम्हाला यापासून प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो, तसं मला सुद्धा ह्या लोकांच्याकडनं एनर्जी मिळते. कारण ही माझे खंदे सहकारी आहेत. आणि मी नेहमी सांगतो, जे शेतकरी मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम करतायत ते आमच्या कुटुंबाचा सदस्य आहेत. मिशन ऑर्गॅनिक कुठली कंपनी नाही, आपली सेवाभावी संस्था आहे, आध्यात्मिक संस्था आहे. मी नेहमी म्हणतो की मिशन ऑर्गॅनिकचं काम म्हणजे एक दिंडी आहे. आपण माऊलींची दिंडी जशी असते तशी आमच्या कामाची ही दिंडी आहे. आणि ह्या दिंडीतले हे माझे सहकारी आहेत, माझ्या बरोबर काम करणारे. आज भगवंतानं माऊलीनं त्यांचा हा प्लॉट जो हिरवागार केलाय, भगवंताचा आशीर्वाद यांच्याशी आहे. आणि मला माझ्या दत्तगुरूंना, मी ज्यांचं आदर करतो, ज्यांची ज्यांचा आदेश, ज्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि ज्यांच्यामुळं मिशन ऑर्गॅनिक आहे, त्या दत्तगुरूंना माझं आवाहन, माझी विनंती आणि माझा हात जोडून नम्र विनंती आहे की आज बापू आहेत, चिरंजीव आहेत, त्यांच्या कुटुंबाला भगवंताची कृपा सदैव राहू देत, त्यांचा आशीर्वाद त्यांच्यावर राहू देत, त्यांचं आरोग्य चांगलं राहू देत आणि त्यांच्या हाताला भगवंत यश देऊ देत. अशाच पद्धतीनं बापू आणि त्यांचं कुटुंबीय समाजातील सर्व लोकांना विषमुक्त अन्न देण्याचं पुण्यकर्म करू देत, ही भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना. आणि थांबूया. नमस्कार.
नमस्कार.